पाच रस्ते मंजूर.
भाऊ, काल आपण अ, बार्शी अ, जैन मंदिर ते जामगाव हद्द इथपर्यंतचा जो शहरातला मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यासाठी ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपये आपण मंजूर करून आणले आणि बार्शीच्या शहरामध्ये अ, वैभवात भर पाडणारा तो एक रस्ता आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीसुद्धा बऱ्यापैकी अ, कमी होणार आहे. परंतु अ, काही अफवा किंवा अ, काही गैरसमजातून त्या कुर्डुवाडी रोड भागातील जे नागरिक आहेत अ, काही अ, त्यांची चर्चा आहे की त्या ठिकाणची जी साईडची झोपडपट्टी आहे ती पूर्णपणे त्यांची घरं उठणार आहेत का, तर त्या संबंधित त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी कुर्डवाडी रोडचाच विषय नाही, संपूर्ण माझ्या बार्शी तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला नम्रतेने सांगू इच्छितो, बाबांनो, जोपर्यंत राजाराव नावाचा व्यक्तिमत्व या ठिकाणी या तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता या ठिकाणी आहे, तोपर्यंत कुठलंही काम करताना कुणाच्याही घरावरती काय तसा म्हणजे घर काढण्याचा किंवा कुणाचंही बेघर करण्याचा या ठिकाणी कुणीही प्रयत्न करू शकत नाही. मी जोपर्यंत या ठिकाणी आहे तोपर्यंत कुणाची काय अडचण होणार असेल तर तातडीने त्या ठिकाणी सोय करून देण्याची जबाबदारी माझी असेल. परंतु एखादा जो विकासाचं काम करतोय आपण म्हणून कुणी बेघर होईल असं या बार्शीमध्ये कधीच घडू शकत नाही. ती माझ्या कारकिर्दीत तर कधीच होणार नाही.